एक महिन्यात जर मूर्ती नाही आणलीत तर गावाला परत तोंड नाही दाखवायचं.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात हरिनामाचा गजर झाला. असाच विठुरायाचा गजर सध्या मनोरंजन विश्वात सुरू आहे. कारण श्रेयस जाधव दिग्दर्शित danka hari namacha हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. काहींच्या मते हा चित्रपट भक्तिमय आहे तर काहींच्या मते मराठीतला ॲक्शन ड्रामा आहे. पण नेमकं या चित्रपटात काय आहे आणि हा चित्रपट का पाहायला हवा याची 5 महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
मूर्तीला हात नाही लावायचा आणि हात लावायचाच असेल तर फक्त चरणाला.
पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मनोरंजनाचं दमदार पॅकेज. danka hari namacha या नावावरून हा चित्रपट केवळ भक्तिमय आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तसं अजिबात नाहीये. हे एक मनोरंजनाचं उत्तम पॅकेज आहे ज्यामध्ये भक्ती, शक्ती, युक्ती या तिन्हींचा संगम आहे. म्हणजे या चित्रपटात जितकी भक्ती तितकाच ॲक्शन ड्रामा, सोबत कॉमेडी आणि उत्तम लॉजिकल स्टोरी आहे. त्यामुळे तुमचे पैसा वसूल मनोरंजन होते. दुसरे कारण म्हणजे उत्तम कथाभाग. या चित्रपटाची कथा अत्यंत रंजक आहे. एका गावात सुरू होणारी ही कथा गोव्यात जाऊन पोहोचते आणि पुढे जो ड्रामा होतो तो खरा पाहण्यासारखा आहे. 15 वर्षांपूर्वी एका गावातली विठ्ठलाची मूर्ती चोरीला जाते. त्यानंतर गावात बऱ्याच उलाढाली होतात आणि एक वेळ अशी येते की ही मूर्ती एका महिन्यात शोधून ती गावात आणण्याचं चॅलेंज गावातील उन्हात टप्पू असे सनी आणि बॉबी स्वीकारतात. त्याला पुढे गावातील कीर्तनकार माऊलींचा मुलगा जना सुद्धा साथ देतो. मग त्यांच्या लक्षात येतं की या प्राचीन मूर्तीची तस्करी झालेली असते, जी मूर्ती सध्या गोव्यात आहे. तेव्हा या स्मगलर्सकडून ही विठ्ठलाची मूर्ती ते कसे गावात परत आणतात याचीच भन्नाट जर्नी या चित्रपटात दाखवली आहे. ही कथा शेवटपर्यंत प्रेक्षकांना धरून ठेवते. तिसरे कारण म्हणजे तगडी स्टारकास्ट. या चित्रपटात सनी ही भूमिका किरण गायकवाड याने साकारली आहे, तर बॉबी ही भूमिका प्रियदर्शन जाधवनं केली आहे. वारकरी माऊली म्हणजेच आपले अविनाश नारकर आहेत, तर अनिकेत विश्वासराव हा त्यांचा मुलगा म्हणजेच जनाच्या भूमिकेत आहे. याशिवाय एक अत्यंत सशक्त भूमिका या चित्रपटात आहे, ती म्हणजे रावराजे, जी अभिनेते सयाजी शिंदे यांनी साकारली आहे. याशिवाय अभिनेत्री अक्षया गुरव आणि रसिका सुनील यांनी देखील आपल्या अभिनयाने चार चांद लावले आहेत. त्यामुळे दर्जेदार कलाकारांनी साकारलेला हा बहारदार सिनेमा आहे. चौथे कारण म्हणजे दर्जेदार संगीत. चित्रपटातील गाणी सध्या सगळीकडेच गाजत आहेत. या चित्रपटाला काहीसा साऊथ टच असल्याने संगीतकारानेही तो अचूक हेरला आहे. चित्रपटाला असलेले पार्श्वसंगीत आणि चित्रपटातील गाणी आपल्याला मंत्रमुग्ध करतात. चित्रपटाच्या सुरुवातीलाच येणारे विठ्ठल आला माझा हे गाणं शेवटपर्यंत काळजात घर करून राहतं, तर अजय गोगावले यांनी गायलेलं माझा विठ्ठल हे गाणं ऐकताच डोळे पाणावतात.
संगीताची ही धुरा अभिनय जगताप यानं लीलया पेलली आहे. पाचवे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे दिग्दर्शकाचा दृष्टिकोन. दिग्दर्शकाने हा चित्रपट हरिनामाभोवती फिरवला असला तरी त्यात भक्तीसोबत शक्ती आणि युक्ती याची उत्तम सांगड घातली आहे. कलाकारांची निवड देखील पात्रांना साजेशी आहे. चित्रपटात दाखवलेलं मंदिर, तो नदीकाठचा परिसर, गाव, गावातली माणसं आणि गोव्यातील काही भाग हा डोळे दिपवून टाकणारा आहे. उत्तम लोकेशनची निवड आणि तगडी सिनेमॅटोग्राफी श्रेयस जाधव या दिग्दर्शकानं साधली आहे. त्यामुळे चित्रपट पडद्यावर पाहताना आपणही तिथेच आहोत की काय असा आपल्याला भास होतो. danka hari namacha हा चित्रपट प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यात यशस्वी झाला आहे. तेव्हा तुम्हीही चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की पहा. Lokmat Filmyकडून danka hari namacha या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.